नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण सध्या सुरू असलेल्या विषयावर चर्चा करूया. हो, नुकतीच 12वीची एक्झाम आता संपत येत आहे आणि 10वीची एक्झाम सुरू होत आहे. तर काय ना, सगळे विद्यार्थी अतिशय टेन्शनमध्ये गेलेले आहेत. मॅक्झिमम विद्यार्थी, त्यांना कळत नाही आहे आता माझी एक्झाम आली, इतके पॅनिक झाले आहेत ना सगळे. माझी एक्झाम झाली आहे, माझा हा पोर्शन क्लिअर झालेला नाही आहे, माझं एवढं सिलेबस, मी 9 चॅप्टर होते, माझे 7 चॅप्टरच कवर झाले आहे, 2 चॅप्टर रिमेन आहे, कसं करायचं कसं करायचं. इनफॅक्ट उद्या एक्झाम आहे आणि माझं काहीच झालेलं नाही आहे, किंवा 2 दिवसांनी माझा पेपर आहे आणि माझा स्टडी झालेला नाही आहे, माझं कसं होईल, मला किती मार्क्स पडतील आणि मग एवढे मार्क्स पडले तर मी काय करेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर 12thचा स्टुडंट आहे तर तो विचार करायला लागला आहे, एक्झाम व्हायची आहे, पेपर सुरू आहे, पण तो विचार करतोय की जर मला एवढे कमी पर्सेंट मिळाले, एवढेच मार्क्स मिळाले तर मग मी कुठे ॲडमिशन होईल, मग मम्मी पप्पा काय म्हणतील, मग रिलेटिव्स काय म्हणतील, फ्रेंड्स काय म्हणतील, आजूबाजूचे काय म्हणतील, या सगळ्या गोष्टींनीचा विचार तो करतोय आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यात तो अभ्यासच करत नाही. कळलं? तेव्हा हा जो व्हिडिओ आहे हा स्पेशली तुमच्यासाठी आहे की तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ आज बघत असाल, उद्या बघत असाल, कधीही बघत असाल, पण हा व्हिडिओ एक्झामच्या आदल्या दिवशी किंवा एक्झामच्या 2 दिवसाआधी किंवा एक्झामच्या 2 तास आधीही तुम्ही नक्की बघा. काय आहे ना, तुम्ही वर्षभर खूप मेहनत केलेली आहे आणि आत्ता पॅनिक होऊ नका. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जे एक्झामचं तुम्हाला टेन्शन नाहीच आहे. तुम्ही म्हणताय ना की माझी एक्झाम आली म्हणून मला टेन्शन येते, माझी एक्झाम आली म्हणून मला टेन्शन येते. नाही, तुम्हाला एक्झामचं मुळीच टेन्शन आलेलं नाही आहे, तर तुम्हाला टेन्शन आलेलं आहे रिझल्टचं, की माझा रिझल्ट काय लागणार आहे आणि तो एक्झामवर डिपेंड आहे हे तुम्ही विसरता.
आणि त्या रिझल्टचं टेन्शन घेऊन तुम्ही पॅनिक होता की जो 3 महिन्यांनी येणार आहे, कुणाचा 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी, व्हॉटेवर, तो 2-3 महिन्यांनी येणाऱ्या रिझल्टचा विचार करून आपण पॅनिक होतोय, डिस्टर्ब होतोय आणि आपला स्टडीमधला जो काही फोकस हवा तो फोकस कमी होतो. इनफॅक्ट मला कमी मार्क्स पडले तर, मला कमी मार्क्स पडले तर, अरे आत्ता काय करायचंय, मला पेपर सॉल्व करायचंय. तुम्ही आत्ता मला कमी मार्क्स पडले तर, मला कमी पर्सेंटेज पडले तर, मला हे इथे ॲडमिशन मिळेल का नाही मिळेल, मला कुठल्या एक्झामला जायचं आहे का, यांच्यापेक्षा मला कमी मार्क्स मिळेल का, हा विचार का म्हणून करताय? आत्ता काय करायचं, आत्ता तुमच्यासमोर कुठलं ध्येय आहे? एक्झाम देणे. आता कुठलं ध्येय आहे? एक्झाम देणे. आणि एक्झाम देण्यासाठी तुमच्याकडे जो काही वेळ राहिला आहे, 2 तास राहिले, 2 दिवस राहिले आहे, तर हा वेळ फक्त आणि फक्त अभ्यासावर फोकस करा की मला अभ्यास करायचा आहे, मला 100% द्यायचं आहे, मला माझे 100% द्यायचे आहे. रिझल्ट तर लागणारच आहे, तुम्ही जशी एक्झाम देईल त्यानुसार रिझल्ट लागणारच, पण तुम्ही रिझल्टचा विचार करत आहे आणि स्टडीच करत नाही आहे. किंवा कुणाकुणाचं तर त्याहीपेक्षा वेगळं असतं, ते एवढं टेन्शन घेतात आणि त्यांना वाटतं की मला एक्झामचं टेन्शन आलं आहे, पण ते एक्झामचं नसतं, ते रिझल्टचं टेन्शन असतं. पहिले ही गोष्ट समजून घ्या की एक्झामला 2 तास राहिले आहे आणि ते इतके पॅनिक होतात की त्यांना घाम सुटायला लागतो, थरथरायला लागतं, हातपाय थंड पडायला लागतात. बऱ्याच जणांना अशी पण सवय असते, त्यांची एन्झायटी वाढते की टॉयलेटला जावं लागतं, पोट दुखायला लागतं. तुम्ही कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेताय? 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी लागलेल्या रिझल्टचं, लागणाऱ्या रिझल्टचं टेन्शन घेताय, पण त्याचं टेन्शन तुम्ही का घेताय? तुम्ही तुमच्या 100% दिले, तुम्ही वर्षभर स्टडी केलेला आहे, वर्षभर नाही, कोणी 4 महिने केला असेल, कोणी 6 महिने केला, पण प्रत्येकाने आपलं बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या अनुसरून तुमचं बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आहे. आता फक्त आणि फक्त जे काही उरलेले 2 दिवस आहेत त्यात तुम्हाला रिव्हिजन करायची आहे आणि छान शांतपणे रिलॅक्स होऊन पेपर सोडवायचा आहे.
आणि तोही पॉझिटिव्ह माइंडने सोडवायचा आहे की मी छान स्टडी केलेला आहे आणि माझा पेपर छान जाणार आहे. बऱ्याच जणांचा काय प्रॉब्लेम असतो एक्झामला जायच्या वेळेस, मला आठवेल का, मला आठवेल का, मला आठवेल का. अरे स्टडी केला तर आठवणारच ना, का नाही आठवणार? का तुम्ही असे निगेटिव्ह थॉट्स तुमच्या मनात आणताय, मला आठवणार का, मला आठवणार का? स्टडी केला तर आठवणारच. आत्ता जे 2 तास आहेत त्यात तुम्हाला काय करता येतं अजून स्टडी, कसं स्वतःला रिलॅक्स ठेवता येतं ह्याचा विचार करा, ते करा. आणि बरेच जण आईवडिलांमुळे पॅनिक होतं की नाही, मम्मी पप्पांच्या खूप अपेक्षा आहे, माझा मेडिकलला नंबर लागला पाहिजे, माझं इंजिनिअरिंग लागला पाहिजे, मला 90च्या वरच मिळाले पाहिजे. It's okay, तुम्ही तुमचं बेस्ट देताय, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या आईवडिलांच्या अपेक्षा आहेत आणि त्यासाठी तुम्ही तुमचं बेस्ट देताय आणि ते तुम्ही एक्झाममध्ये द्याल. त्यानंतर जो रिझल्ट येईल तो तुमचा असेल, तुम्ही केलेली मेहनतीचं फळ असेल. आणि तुम्हाला जे आईवडिलांचं वाटतं ना की मम्मी पप्पांच्या अपेक्षा आहे, ते काय म्हणतील, ते तुम्हाला का बरं असं म्हणतात की स्टडी कर, तुला इथे तुझा नंबर लागला पाहिजे, तुला एवढे पर्सेंटेज मिळायला पाहिजे, कारण ते तुम्हाला एक गोल डिसाईड करून देतात की त्या कारणाने जर तुमचं गोलच त्यांनी डिसाईड करून दिलं नाही तर तुम्ही परिश्रम घेणार का? नाही. तुम्ही परिश्रम घ्यावेत म्हणून त्यांनी तुमच्यासाठी एक गोल डिसाईड करून दिलेलं असतं की आपल्या मुलांनी परिश्रम करावे. पण कदाचित अनफॉर्च्युनेटली ते गोल तुमचं नाही झालं, तुम्हाला कमी मार्क्स पडले, कमी पर्सेंटेज मिळाले, तर आईवडील तुम्हाला फासावर अटकवणार आहे का? नाही. 10th, 12th किंवा अदर एक्झाम्समध्ये येणारं जे काही यश, अपयश, पर्सेंटेज कमी जास्त जे होत असतात त्यावर आईवडील आपल्या मुलाची बुद्धिमत्ता ठरवत नाही. तुम्हाला तेवढ्यापुरतं वाटेल, रिझल्ट लागला तेवढे 8-10 दिवस ते वाटेल, आईवडिलांना वाटेल की मुलाचं कुठं कमी पडलं आहे का माझं. पण जर आईवडिलांना लक्षात आलं की नाही, आपला मुलगा खरंच खूप स्टडी करत होता, तो त्याचं त्याने बेस्ट दिलं, एक्झामच्या वेळेस होऊ शकतं कमी जास्त, कधी काही गोष्टी आपण नाही करू शकत, त्यावेळेस आपल्याला ते क्लिक होत नाही, वेगवेगळे काहीतरी इश्यूज येऊ शकतात आणि प्रत्येकाला 100 to 100 नाही मिळणार ना, हे शक्य नाही आहे.
पण तुम्हालाच लक्षात येईल की अरे बापरे, जेव्हा तुम्ही 5-6 वर्ष व्हाल, फॉर एक्झाम्पल तुमचा इंजिनिअरिंगला हा IITमध्ये नाही, दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी नंबर लागला आणि तुम्ही काही त्यासुद्धा तुम्ही काहीतरी चांगलं करू शकता. त्यावेळेस तुम्हाला वाटेल बापरे, आपण काय टेन्शन घेत होतो ना उगाच, म्हणजे आपण स्टडी तर करत नव्हतो आणि आपण रिझल्टचं टेन्शन घेत होतो. रिझल्टचं टेन्शन मुळीच घेऊ नका. कमीत कमी आपली एक्झाम होईपर्यंत तरी मुळीच रिझल्टचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण आपलं पहिलं काम काय आहे, पहिलं आहे आपला स्टडी करणं. जो काही वेळ आपल्याकडे राहिलेला आहे त्या वेळेमध्ये स्टडी करायचा आणि आपल्याला शांतपणे रिलॅक्स होऊन आपली एक्झाम द्यायची आहे. रिझल्ट तर येणारच आहे, पेपर चांगला सोडला तर रिझल्ट येणारच ना. रिझल्ट का टेन्शन मत लो, सिर्फ पढाई करो. आणि हा मंत्र नक्की लक्षात ठेवा आणि बघा, पॉझिटिव्ह राहा. तुम्ही 100% दिलेत, तुम्हाला रिझल्टही चांगलाच येणार. आणि 10-12चा रिझल्ट म्हणजे आपलं अंतिम परीक्षा नाही आहे, हेही एवढं ध्यानात ठेवा. तेव्हा तुम्हा सगळ्यांना तुमच्या 10-12 एक्झामसाठी ऑल the best. Relax राहा, छान एक्झाम द्या आणि आपण असेच आपल्या एक्झाम्सच्या वेळी आपण कुठले टेक्निक्स यूज करायचे, रिलॅक्सेशन टेक्निक्स कुठले यूज करायचे, पॉझिटिव्ह थॉट्स कुठले आणायचे, यावर आणखी व्हिडिओज बघत राहूया. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.